नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार.
नमस्कार, मी Santosh Pingle.
जे आपण जो व्हिडिओ प्रसारित केला आहे फेसबुकच्या माध्यमातून, त्या व्हिडिओ प्रसारित करण्याच्या मागील उद्दिष्ट काय?
मी जे फेसबुकला व्हिडिओ टाकला आहे की तो एक आंदोलनाचा व्हिडिओ आहे. येणाऱ्या 27 तारखेला आम्ही आमच्या विभागामध्ये MMRDA SRA यांच्या माध्यमातून 2024ला मुलांच्या परीक्षा न बघता, नोकरीधंदा, इतर लयवाच्या नोकरीधंदा न बघता काही पुढाऱ्यांनी या ठिकाणी जबरदस्तीने घरं तोडण्यात आली, घरावर लाथाबिथा मारण्यात आल्या आणि घरं रिकामी करण्यात आली. जे करत नव्हते त्यांच्यावर 33 38ची कारवाईची नोटीस करण्यात आली. मी पण एक आहे की माझ्यावर पण 33 38ची कारवाईची नोटीस आली. आम्ही शासनाला सहकार्य म्हणून आम्ही बरोबर आमची घरं रिकामी करून दिली, घरं खाली केली. पण आज एक वर्ष जेव्हा घरं तोडण्यात आली तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की 4 महिन्यात आम्हाला काम चालू करायचे, त्यामुळे लवकर लवकर घरं तोडली गेली पाहिजे. आम्ही सहकार्य केलं, घरं तुटली गेली, प्लॉट मोकळा झाला. मोकळ्यानंतर आज एक वर्ष झालं, आम्हाला 2 वर्षाचं भाडं दिलं आहे, त्यातलं 1 वर्षाचं भाडं आज संपत आलेलं आहे. एक वर्ष गेलं, लोकांच्या मनात भीतीचं वातावरण तयार झालं. मग काही लोकांनी आमच्या शाखेशी संपर्क केला की हे काय प्रकरण आहे, म्हणून आम्ही MMRDला भेट देऊन एक आंदोलनाचं पत्र दिलं आहे. तुम्हाला हे पत्र दाखवतो की आम्ही एक MMRD आणि SRAला 16 तारखेला पत्र दिलं आहे की ह्या ठिकाणी 1 वर्षाचा कालावधी होऊनसुद्धा आपल्याकडून का काम सुरुवात करण्यात आली आहे, याचे आम्ही लेखी उत्तर देण्यासाठी मागितलं आहे. आम्ही 25 तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेली आहे की 25 तारखेपर्यंत आम्हाला तुम्ही लेखी उत्तर की कधीपासून तुम्ही काम चालू करत आहात याचं उत्तर द्या, अन्यथा 27 तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये kamrajnagar चौकी या ठिकाणी आम्ही सर्व रहिवाशांना घेऊन या प्रकल्पात बाधित झालेल्या ज्यांची घरं तुटली अशा 4,500-5 हजार लोकांना घेऊन या ठिकाणी kamrajnagar चौकीजवळ MMRDA SRA जबाब दो धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
आपल्या संगती उद्धव बाळासाहेब ठाकरे kamrajnagar 133 Shiv Sena पक्षाचे शाखा प्रमुख आहेत सुनील भोस्तेकर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की या प्रकल्पाबद्दल त्यांनी जे आंदोलन छेडलेलं आहे 27 तारखेला, त्या आंदोलन कशा पद्धतीने आणि कशासाठी आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
जे आपण आंदोलन छेडलेलं आहे, हे आंदोलन कशासाठी आणि कशा पद्धतीने गरिबांना न्याय मिळवून देणार आहे?
सर्वप्रथम मी आपले आभार मानतो की आज या ठिकाणी आपण या लोकांच्या व्यथा मांडण्यासाठी आम्हाला सहकार्य करत आहात. सुरुवातीला आम्ही प्रकल्पाच्या सुरुवातीपासून मी आणि माझे सहकारी Santosh Pingle आम्ही सांगत आहोत की आमचा प्रकल्पाला विरोध नाही, पण जे प्रकल्पाचं नियोजन आहे त्याला आमचा विरोध आहे. आज घरं खाली करताना शासन सांगून गेला की तुम्हाला पुढच्या महिन्यात काम चालू करणार आहे. लोकांनी घरं खाली केली, शाळा असताना पण लोकांनी घरं तोडली, लांबून लांबून लोकांनी येऊन परीक्षा दिल्या मुलांच्या. पण आज घरं तोडून एक वर्ष झाला तरीही शासन इकडे लक्ष द्यायला तयार नाही, अजूनही काम चालू नाही.
आमचं फक्त या पक्षाच्या वतीने शासनाला आम्ही अजूनही विनंतीच करतोय की ज्याप्रमाणे तत्परतेने आमची घरं तोडलेली आहेत तसाच तत्परतेने प्रकल्प चालू करा. येत्या 27 तारखेला हा धरणे आंदोलन आहे, शांततेत होईल, पण त्या आंदोलनानंतरही जर का शासनाने लक्ष देऊन हा प्रकल्प चालू केला नाही तर या ठिकाणी भविष्यामध्ये उग्र आंदोलन होण्याची शक्यता आहे, ही नाकारता येत नाही.
तर स्थानिक रहिवाशांचा आपल्याला कशा पद्धतीने प्रतिसाद आहे आणि त्यांचं काय म्हणणं आहे?
साहेब, स्थानिक रहिवाशांचं जेव्हा हा व्हिडिओ प्रसारित झाला, स्थानिक रहिवाशांचे एवढे फोन मला आले आहेत, एवढे मेसेज आलेले आहेत की लोकांना आता आंदोलनाशिवाय पर्याय नाही आहे. ज्यांनी ह्या प्रकरणामध्ये पुढाकार घेतला होता ते स्वतः आंदोलनाची भाषा करायला लागलेत. ते स्वतः त्यांच्या सरकारी पक्षात आहेत, तेच घर खाली करणार आणि तेच आंदोलन करणार, ह्याला अर्थ काही आहे? म्हणून स्थानिक लोकांनी आमच्या शाखेत संपर्क साधल्यानंतर आम्ही ती तयारी केलेली आहे आणि लोकभावना आणि लोकशक्ती काय असते ही 27 तारखेला नक्की दिसेल. घरं लोक तुटलेली आहेत, त्यातली 80% लोकं ही आजूबाजूच्या परिसरामध्येच आहेत, हे कुठेही बाहेर गेले नाही. 20% लोकं बाहेर गेलेत, पण या सगळ्यांचे संपर्क क्रमांक आमच्याकडे आहे, कारण सगळ्या सोसायट्या आमच्याच होत्या, त्या लोकांचे सगळ्यांचे नंबर आमच्याकडे आहेत. आम्ही सगळ्यांशी संपर्क करून त्या दिवशी एक दिवस स्वतःच्या घरासाठी हा कन्सेप्ट राबवून आम्ही सगळ्यांना या ठिकाणी बोलवणार आहोत. आणि याबाबत आम्ही SRA आणि MMRDला पत्रसुद्धा दिलेलं आहे की आणि लेखी मागणी केलेली आहे की त्यांनी आम्हाला उत्तर द्या, म्हणून आम्ही आंदोलनाचं नावच ठेवलेलं आहे SRA MMRD SRA जबाब दो.
19 जो स्थानिक लँड आहे हा लँड खाली करून आता वर्ष होत आलं आहे आणि हा लँड जो आहे हा कलेक्टर लँड आहे. तर हा लँड कलेक्टर असतानासुद्धा जबरदस्तीने खाली करून आणि त्याची काही माहिती गोळा केली की MMRD हस्तांतरित झाले की नाही?
नाही, तो N19 हा लँड आहे, हा फक्त कलेक्टर नसून तो सार्वजनिक बांधकाम विभागाचा पण आहे, वन विभागाचा पण आहे. आम्ही आत्तापर्यंत माहिती घेतलेली आहे, तर कलेक्टरनी परवानगी दिलेली आहे, कलेक्टरनी NOC दिलेली आहे, पण सार्वजनिक बांधकाम विभागाने अजूनही परवानगी दिलेली नाही, NOC दिलेली नाही. वन विभागामध्ये तर डेव्हलपमेंट करताच येत नाही. वन विभागामध्ये त्या ठिकाणी ज्या झोपड्या आहेत त्यांना पुनर्वसन करता येणार नाही, त्यांना त्यासाठी कायदा अजून कुठला बनलेला नाही आहे. त्यामुळे आम्हाला भीती आहे की आमच्या वन विभागामध्ये असणाऱ्या झोपडेधारकांचं होणार काय. त्यांची घरं तोडण्यात आलेली आहे, पण वन विभागाची अजून कोणतीही डेव्हलपमेंटसाठी परवानगी घेण्यात आलेली नाही.
आपण ह्या गोष्टीला कशा पद्धतीने पाठपुरावा करणार आहे आणि गरिबांना कशा पद्धतीने झोपडी मिळवून देणार आहे?
पाठपुरावा आमचा 100% असेल. जेव्हा मी ह्या प्रकल्पामध्ये सुरुवातीला विरोधात होतो, त्याच्यानंतर मी प्रकल्पाबरोबर सामील झालो. प्रकल्पात सामील झालो, ज्या दिवशी सामील झालो त्या दिवशीच मी स्टेटमेंट केलं होतं, जेव्हा केव्हा या ठिकाणी या प्रकल्पाच्या विरोधामध्ये जेव्हा जेव्हा असं वाटेल की या प्रकल्पामध्ये काहीतरी चुकीचं होतं आहे, लोकांना प्रकल्पाला विलंब होतोय, त्यावेळी लोकांसाठी रस्त्यावर उतरणारा पहिला Santosh Pingle असेल आणि त्याची सुरुवात आजपासून सुरू झालेली आहे.
कॅमेरामॅन रामकुमार सर, राहुल खंडीजोड, सत्य पोलीस टाइम, घाटकोपर, मुंबई.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.